नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के Pik vima हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग ती बत्तीस जिल्हे कोणते आहेत की त्या बत्तीस जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के Pik vima जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि केव्हा जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम जमा होणार आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासाठी Pik vima हा मिळणार आहे का हे जाणून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की हा जो Pik vima मंजूर झालेला आहे तर तो नक्की किती जमा किती मंजूर झालेला आहे आणि केव्हा जमा होणार आहे, किती जमा होणार आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत एकवीस दिवसाचा पावसाचा खंड हा लागू पडल्या झाल्यानंतर nuksan bharpai नं nuksan bharpai एकूण रकमेच्या पंचवीस टक्के जो रक्कम असते तर ती शेत सरकारकडनं शेतकरी बांधवांना मिळत असते. तर त्यानुसार सोळा जिल्ह्यातील सुमारे सत्तावीस लाख शेतकरी बांधवांना एकूण एक हजार तीनशे सत्तावीस लाख शेतकरी बांधवांना एकूण एक हजार तीनशे बावन्न कोटी रुपये देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मग ती जिल्हे कोणते आहे? तर या जिल्ह्या म्हणजे हा जो रक्कम ही जी पीक विम्याची रक्कम जा मंजूर झालेली आहे तर ही काही जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे. तर पीक विमा कंपन्यांनी काही जिल्ह्यांसाठी आक्षेप घेतलेले आहे, तर काही जिल्ह्यांना पीक विमा कंपन्यासुद्धा ही रक्कम देण्यासाठी तयार झालेल्या आहेत. म्हणजे त्या त्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम देण्यासाठी पीक विमा कंपन्यांचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये आक्षेप आहे. मग आपण ही सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेला नाही. तर मित्रांनो, आता त्यामध्ये बुलढाणा, बीड आणि वाशिम ही तीन जी जिल्हे आहेत तर या तीन जिल्ह्यांमधील अपील हे राज्यस्तरावरती झालेलं आहे आणि ही सुनावणी सुद्धा पूर्ण झाली असून त्यानुसार आता बुलढाणा, बीड या दोन्ही जिल्ह्यांची अधिसूचना मान्य करत आता संबंधित विमा कंपन्यांनी Pik vima देण्यासाठी बीड असेल किंवा वा बुलढाणा असेल या जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांनी Pik vima देण्यासाठी तयार होकार दर्शवलेला आहे. परंतु वाशिम जिल्ह्याबद्दल अजूनही संभ्रम आहे. त्यानंतर मित्रांनो, आता अग्रिमचा जो Pik vima आहे त्यामध्ये नाशिक असेल, जळगाव असेल, सोलापूर असेल, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे आणि धाराशिव ही जी जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये अग्रिमचा Pik vima हा मंजूर झालेला आहे. तर विमा कंपन्यांनी यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आक्षेप घेतलेला आहे. तर आक्षेप नसलेले जिल्हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये कोल्हापूर असेल, परभणी असेल, सांगली असेल, बुलढाणा असेल, जालना असेल आणि नागपूर ही जी जिल्हे आहे, नागपूर, जालना, बुलढाणा, सांगली, परभणी, कोल्हापूर ही जी जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांनी कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाही. म्हणजे पीक विमा कंपन्या या जिल्ह्यांसाठी Pik vima देण्यासाठी तयार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता आक्षेप असलेले जिल्हे कोणकोणते आहेत त्यामध्ये धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, कोल्हापूर, सातारा आणि अकोला ही जी जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेला आहे, आक्षेप घेतलेला नाही.
सॉरी आक्षेप घेतलेला आहे की या जिल्ह्यातील जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अद्यापही अधिसूचना काढण्यात आलेली आहे, परंतु त्या जिल्ह्यांमध्ये विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेला आहे, त्यामुळे अजूनही या जिल्ह्यांचा Pik vima जो आहे तर तो वाटप सुरू झालेलं नाही. तर मित्रांनो, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा आणि हिंगोली जिल्हा सुद्धा यामध्ये समाविष्ट आहेत. मित्रांनो, आता ही जी आपण जिल्हे पाहिलेले आहे तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही होती आजची महत्त्वपूर्ण बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.